मित्रांनो, आता ही वाट अशी उतरायची आहे आणि मला आधी नीट उभं राहायला पाहिजे. आणि आता इथनं आपल्याला खाली उतरायचं आहे घळीत. सो कार्यकर्ते येत आहेत आपले. पिक्या, काठी ठेव खाली, खाली ठेव तिथं. हा, ठेव तिथं. हा, आणि खाली उतरा आणि मग घ्या.
गेलो होतो की मध्ये दोन तीनदा त्यांचं ते धंदा करत नाही काय म्हणले होते ते मला. नाही मावशी, नाही त्या आजी असतात का नाही त्या त्यांच्यापाशी गेलो होतो म्हणा, ते तुम्ही नव्हता दोन तीनदा आले. मग मध्ये देतो म्हणा.
हा मित्रांनो, हे आहे सगळं जंगल आणि आता जंगलात आपण निघालोय देवा. आणि ही वाट आहे घसरडी. आमचा एक कार्यकर्ता येतोय, चुकून आणलाय त्याला. त्याला वाटलं NH 4 आहे. NH 4 असते वे जंगलात. घसरणारी माती आहे रे. ही काय पंढरपूरची वारी नाही आहे, ही वारी कठीण वारी आहे.
सगळ्या वाऱ्या कठीणच आहेत.
हा, बोल नको, घसरशील.
नाही नाही.
झाडाखाली नाही बरोबर. ऐ शाबास दादा, गाडीला ब्रेक आहे का?
हो हो हो, ब्रेक आहे, मनाचा ब्रेक आहे.
मनाचा ब्रेक उपयोगाचा नाही. ये की दाद्या, फिल्म संपत आली.
का ते मुळात पाय असू दे का?
असा आहे बघ. पिक्या, त्या बांधावरनं सरळ एक आले. हे बघ, हा ये सरळ, गवतावरनं ये सरळ.
हो.
आपल्याला उतरायचंय खाली. आपण आपल्या डेस्टिनेशनच्या जवळ आलोय आणि हा सगळा निसर्ग, त्या घळीत हा झरा आहे सुंदर. आणि आता आपण जाणार आहे. वास्तविक आपण पहिल्यांदाच येतो इथे, म्हणजे मुक्कामाला आलोय खूप वेळा, पण मुक्काम आपला असा पहिलाच. आपण डेस्टिनेशनला आलोय. तुम्हाला नजारा दाखवतो. हा छोटासा झरा आहे, मस्त जंगल आहे.
आता या ठिकाणी राहायची सोय नाही आहे आणि आता आपल्याला पहिल्यांदा राहायला कुठं जागा आहे बघायला पाहिजे. आणि माझ्या मागं इकडे एक छानसा पुढं एक छोटासा धबधबा तयार होतो आणि एक कार्यकर्ता येणार आहे, त्याला आणायला जायला लागते का काय कोण असतो काय माहिती. आता तो येतोय का चुकतोय.